या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. डायल एकशे बाराच्या माध्यमातून आजवर आपण एखादा गुन्हा घडत असेल किंवा पोलिसांची मदत हवी असल्यास डायल एकशे बारावर कॉल करून मदत मागतो. मात्र गोंदियातील एका व्यापाऱ्याला एका चारचाकी वाहनातून दोन अज्ञात इसम काहीतरी वस्तू संशयितरित्या वाहतूक करून नेत असल्याचे लक्षात येताच त्या इसमानं डायल एकशे बारावर कॉल केला असता पोलिसांनी देखील क्विक रिस्पॉन्स देत घटनास्थळ पोहोचत चारचाकी वाहनाची झाडाझडती घेतली असता त्या वाहनातून प्रतिबंध असलेला पाच लक्ष सत्तावन्न हजार रुपयांचा सुगंधित तंबाखू गुटखा पोलिसांनी जप्त केलाय. तप महाराष्ट्रात अन्न सुरक्षा मानक देय कायद्याअंतर्गत गुटखा तंबाखूवर बंदी असल्यानं गोंदिया जिल्ह्यात देखील सुगंधित तंबाखू गुटखा विक्री करण्यास बंदी आहे. मात्र गोंदिया जिल्ह्याला लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्याच्या बालाघाट जिल्ह्यात बंदी नसल्यानं गोंदियातील काही गुटखा विक्रेते बालाघाट जिल्ह्यातून गुटख्याची तस्करी करून जास्त दरानं गोंदियात विक्री करतात. मात्र गोंदियातील एका व्यापाऱ्याला ही बाब लक्षात येताच त्यांनी या संदर्भात डायल एकशे बारावर कॉल करून पोलिसांना माहिती दिली असता डायल एकशे बाराच्या माध्यमातून पहिल्यांदा पाच लक्ष सत्तावन्न हजार रुपयांचा गुटखा तर चार लक्ष रुपयाच्या वर किंमत असलेली एक मालवाहतूक गाडी पोलिसांनी जप्त केली असून तीन आरोपींना तपासाकरिता ताब्यात घेतले. रामनगर पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा मानक देय कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अ, याच्या संदर्भामध्ये आम्हाला अ, माहिती अशी प्राप्त झाली. पोलीस निरीक्षक जे आहेत रामनगर पोलीस स्टेशनचे, त्यांनी आम्हाला फोनवरून कळवलं की सस्पेक्टेड एक संशयित वाहन आम्ही जप्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा तंबाखू आम्हाला आढळून आलेला आहे. त्या अनुषंगी आपण आज पोलीस स्टेशन इथे येऊन तपासणी केली तर सदर वाहनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या विविध सोळा ब्रँडचा तंबाखू, सुगंधित गुटखा, पान मसाला, जसं की जनम, रिमझिम, विमल पान मसाला, आर एम डी पान मसाला, रजनीगंधा पान मसाला असा विविध सोळा प्रकारचे वेगवेगळ्या ब्रँडचा सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला आपल्याला त्या वाहनामध्ये आढळून आलेला आहे. तर तो आपण अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत जप्त केलेला आहे आणि जवळपास त्या साठ्याची किंमत आहे पाच लाख सत्तावन्न हजार एकशे एकोणतीस रुपयाचा साठा हा आढळून आलेला आहे आणि पाचशे सत्तावन्न किलो वजनाचा हा साठा आपल्याला आढळून आलेला आहे. तर हा आपण जप्त केलेला आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आपली फिर्याद देणं सुरू आहे.
किती आरोपी यामध्ये अटक झालेले आहेत?
याच्यामध्ये सध्या तीन आरोपी आपल्याला तीन आरोपी विरुद्ध आपण एफ आय आर दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये वाहन चालक आहे, त्याच्यासोबतचा साथीदार आहे आणि वाहन मालक आहे. पुरवठादाराचं जो तपास व्हावा म्हणूनच आपण याच्यामध्ये फिर्याद नोंदवलेली आहे.
मॅडम, काय माहिती मिळाली, हा कुठून निघाला होता गुटखा आणि कुठे जाणार होता?
याच्या संदर्भात असं आहे की गोंदिया हा सीमालगत भाग आहे महाराष्ट्राचा, त्यामुळे बालाघाट आणि मध्य प्रदेश इथून त्याची वाहतूक सुरू होती असं प्रायमा फेसीवर आढळून आलेलं आहे. संपूर्ण तपास हा पुढील पोलिसांकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे.
Thank you.
Thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.